असं फुटलं पाहिजे झाड. असं झाड फुटलं पाहिजे.
म्हणजे नवतीतूनही काढले त्यांनी आणि डायरेक्ट काही गुंजाळ आहे.
हा, विदाऊट मध्ये बी आहे.
अशा प्रकारचं. म्हणजे हे काय विषय, एकतर याला ताण जास्त होता लाईनला.
ताण जास्त आहे.
दुसरा विषय काय होता की हे वापसाचं रान आहे थोडंसं.
हा.
हे जे कडाची लाईन आहे ना, हे वापसा होते लवकर तिकडून.
वापसा होते.
वापसा जेवढा लवकर होईल ना तेवढा लवकर फुल काढते. आणि सेंटरला थोडासा त्रास आपल्या त्याच्यामुळे होतो. सेंटरला सिंगल डबलच फुल दिसते. आता इकडे हे अशी नव्हती, हे वाढली.
हा.
आता याच्यामध्ये अजून चान्स आहे फुल निघायचा.
हा.
पण असंच जर 2-3 दिवस पाऊस सलग चालला तर मग ती नवती अजून वाढणार परत.
हा. असं असतं का ते?
हां, असं. आता हे जे नवती आहे ना, ह्या नवतीमध्ये फुल येण्याची शक्यता आहे.
हा. हा.
पण याच्यापेक्षा लांबली समजा पावसाने तर मग नाही येत.
नव्हतं राहिलं. मी यांना म्हणलो होतो हे झाड जाणार आहे.
नाही नाही.
झालं यार.
हा, मी यांना म्हणलो हे झाड जातंय.
काय हे सगळं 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 पूर्ण टोटल कळी काढली.
हां, ठीक आहे. मापाच्या बाहेर कळी काढली.
हा?
मापाच्या बाहेर.
हे काय, हे पण फुटले.
हा,
पूर्ण टोटल आहे याला, ह्याला सुद्धा टोटल. हे सुद्धा हे काय?
हे झाड चांगलं फुटलंय, हे झाड चांगलं फुटलं.
हे आपले
हे ते तुमचे ताण म्हणत होते का तुम्ही जास्त पाणी?
हा, मी तुम्हाला नाही म्हणलो काय हे झाड
म्हटलं ताण येऊ द्या, जेवढा ताण येतील ना तेवढा येऊ द्या. जेवढा जास्त ताण तेवढं हे फुटायला त्रास नाही देत. याच्यात पण आहे.
हा, याच्यात बी आहे.
आहे ना.
आहे ना.
याच्यात बी आहे ना.
म्हणजे याला आपण असं म्हणू एक 25-30% बाग आपला फुटला आहे.
हा हा हा.
अजून त्याला 40-50% वाढवावं लागणार आहे आपल्याला. हे काय एवढ्यावर भागत नाही आपलं, एवढ्यावर भागत नाही. हे झाड फुटलंय. तर अशा प्रकारे फुटलं पाहिजे झाड.
हा?
अशा प्रकारे फुटलं पाहिजे झाड. ठीक आहे, इकडे भरपूर फुटले
हा, हे काय?
हा?
सगळं. ह्या वर्षी ना डायरेक्ट नाही आहे, नवतीतूनच फुलं निघू राहिले.
हा, हे काय?
असं का?
फुल.
1 इंच, 1.5 1 इंच, अर्धा इंच नवतीतूनच फुलं निघू राहिले.
अच्छा अच्छा.
यावर्षी. हे झाडाला आहे.
हा.
हे झाडाला फुटले.
हा, हे झाडाला फुटलंय का? हा. 8 दिवसात पूर्ण बाग फुटणार असं म्हणायचं.
हा, ह्या 8 दिवसात आपल्याला सगळा बाग दिसायला लागून जाईल.
आज जर पाऊस उघडला ना,
हा.
हा, 2 दिवस जर गॅप दिला ना पावसाने ह्या तर ओके. आणि जर चुकून समजा आज उद्या पडलाय तरी पण आपण सेफमध्ये आलोय सध्या.
शेपमध्ये आलो पण
कारण आहे ना 30-40% म्हणजे मापात आहे.
हा. लय लय झाडं फुटली.
हा?
आता हे
हे झाडाला आहे.
हा.
याला पण आहे.
एवढं नाही झालं.
नाही, आहे ना, आहे ना.
हा.
आहे ना. हे काय, हे बघा ना आता किती हे दोन एक दीड इंच वाढली तरी याच्यावर शेंडाला फल हे आलं, फुल आलं.
हा. हा. हा, कळी आली हा.
आपण मागचा स्प्रे झाला होता ना, स्प्रे घेऊन किती दिवस झाले?
हा, आज 3 दिवस झाले आज.
3 दिवस झाले का स्प्रे घेऊन?
हा, सकाळी सकाळी 6ला मारलं.
हां.
तर थेट थेट संध्याकाळी.
पाऊस कधी आला होता? हां, मग काय नाही, लागू झालं मग ते.
हा, थेट संध्याकाळी.
हे 2-3 तास मिळाले किती झाले?
हां, कमीत कमी 2 अडीच तास, अडीच तास पाहिजे.
हा.
स्टिकर असले.